नमस्कार मित्रांनो, साखर कोलेस्ट्रॉलचे प्रमाण शरीरामध्ये जास्त असल्यास त्यावर घरगुती उपाय आपण पाहूया. प्राचीन आयुर्वेदिक ज्ञानात अशा अनेक घरगुती उपायांचा उल्लेख आहे जे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतात. असाच एक सोपा पण प्रभावी उपाय म्हणजे तुपात भाजलेली मेथी दाणे आणि दूध यांचं सेवन. ही संयुग घरगुती असली तरी त्यांचे आरोग्यदायी फायदे ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. तज्ज्ञ सांगतात की मेथी दुधाच्या सेवनाने आपल्याला अनेक आजारांवर मात करण्यात फायदा होतो. तर दूध आणि मेथी एकत्र घेतल्याने काय होते पाहूया. डायटिशियन यांच्या मतानुसार कडू मेथी दाणे आणि दूध यांचे सेवन आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक मानले जाते. मेथीमध्ये protein, iron, calcium, folic acid, fibre आणि व्हिटॅमिन ए, सी, बी यांसारखी अनेक पोषक तत्वे भरपूर प्रमाणात असतात. तुपात भाजलेली मेथी दाणे आणि दूध मिश्रण पचन सुधारण्यापासून ते हृदयाच्या आरोग्यापर्यंत अनेक फायदे देतं. मेथी दाणे तुपात भाजल्यावर त्यातील पोषण मूल्य अधिक वाढतात आणि ते सहज पचतात. त्यामध्ये भरपूर फायबर सुद्धा असतात जे पचन सुधारतात आणि रक्तातील साखर हळूवार शोषली जाऊन ते नियंत्रणात राहते.